उमरगा तालुक्यातील श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान येथे श्री संत जगद्गुरू तुकोबाराय वैकुंठागमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सद्गुरू श्री काशीनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज तपपूर्ती पुण्यतिथीनिमित्त गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह गुरुकुल शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक 30 मार्च ते शनिवार दिनांक 5 एप्रिल दरम्यान करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान येथे गुरुवार दिनांक 3 रोजी पहाटे 5 ते 8 या वेळेत मूर्तीची प्रतिष्ठापना मुख्य गाभाऱ्यात करण्यात आली. यावेळी श्री क्षेत्र माकणी येथील भागवताचार्य हरिभक्त पारायण महेश महाराज, हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज दिगवेगावकर, श्री क्षेत्र अमरबेट येथील हरिभक्त पारायण दीपक महाराज जाधव, श्री क्षेत्र आष्टा येथील हरिभक्त पारायण महंत अवधूतपुरी महाराज, हरिभक्त पारायण बाबा महाराज काडगावकर, श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान येथील हरिभक्त पारायण भीम महाराज जाधव, हरिभक्त पारायण तेजसनाथ महाराज यांच्यासह औशाचे आमदार अभिमन्यू पवार, भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, विद्यमान आमदार प्रवीण स्वामी, जनता बँकेचे वसंतराव नागदे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश आष्टे, देवस्थान येथील हरिभक्त पारायण हरी गुरुजी लवटे महाराज, हरिभक्त पारायण उल्हास माने महाराज, हरिभक्त पारायण गोविंद महाराज शिंदे, पंचायत समितीचे माजी उपसभापती युवराज दाजी जाधव यांच्यासह ज्ञानेश्वर माशाळकर गुरुजी, विठ्ठल गुरुजी तेलंग, जनार्दन हेबाडे गुरुजी, भीमगुरुजी सुरवसे, गोविंद गुरुजी चितमपल्ले, दिनकर निकम गुरुजी, भागवत महाराज पाचंगे, दर्शन महाराज बडवे पंढरपूर, अनंत माने महाराज, चंद्रकांत दीक्षित महाराज आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी महंत अनिल देवा यांच्या समूहानं शास्त्रोक्त पद्धतीनं मंत्रोच्चाराच्या जयघोषात होम हवन करून परंपरेनं मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यांचे यजमान उज्ज्वलानंद महाराजांचे निस्सीम भक्त थोर माकणी येथील अरुण आकडे आणि राजू माळी यांनी सपत्नीक विधीत सहभाग घेतला होता. त्यानंतर 8:30 वाजता सद्गुरू काशीनाथ महाराज पादुकांसह रथावर विराजमान करून सवाद्य हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान परिक्रमा उत्साहात संपन्न झाली. परिक्रमा करत असताना सद्गुरू काशीनाथ महाराज आणि उज्ज्वलानंद महाराज यांच्या नावाचा तसेच ज्ञानोबा तुकाराम नावाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या निनादात भाविक महिलांनी वारकरी संप्रदायातील फुगडी, पाऊल खेळणे यांसह सावरी, हनुमंतवाडी, कराळी येथील बालवारकरी यांनी विशेष लक्ष वेधून घेतलं. यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी हरिभक्त पारायण हरिगुरुजी यांच्यासोबत वारकरी संप्रदायाचा ठेका धरून लयबद्ध पाऊल खेळून आनंद लुटला. देवस्थान प्रदक्षिणा सुरू होताच पालखीतून पादुका घेऊन रथावर ठेवून बँडबाजा, मोठा साऊंड सिस्टीम चालू करून जयघोष करत प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आली. यावेळी देवस्थान पंचक्रोशीतील जवळपास 40,000 भाविक भक्तांची उपस्थिती होती. GTV मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.